नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. आळते इथल्या नात्यातील 5 वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. या घटनेची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून संशयित प्रवीण रामचंद्र जाधव याला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या एका 5 वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. 33 वर्षीय संशयित प्रवीण रामचंद्र जाधव हा मूळचा राधानगरी तालुक्यातील चापोडी मोहडे इथला रहिवासी असून तो विवाहित आहे. तो हातकणंगले इथल्या एका हॉटेलमध्ये काम करत आहे. संशयित प्रवीण जाधव हा मंगळवारी दुपारी आळते इथल्या नातेवाईकांच्याकडे गेला होता. त्याने नात्यातीलच 5 वर्षीय बालिकेवर अत्याचार केला. हा प्रकार बालिकेच्या आईने पाहताच तिने आरडाओरडा केला. कुटुंबातील आणि परिसरातील नागरिकांनी त्याला चांगला चोप देऊन हातकणंगले पोलिसांच्या हवाली केले. रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर उपविभागाच्या पोलीस अधिकारी रोहिणी सोळुंके यांनी भेट देऊन पुढील कारवाईच्या सूचना दिल्या.